आपले सन्माननीय श्री योगेश कदम साहेब यांना विनंती करेन की त्यांनी संबोधित करावे.
सुयश महिला मंडळतर्फे आयोजित मालवणी जत्रेत जत्रा उत्सवाच्या निमित्ताने किंबहुना ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही जत्रोत्सव हा उत्सव पार पडला जातोय ते आमच्या अतिशय जवळच्या सहकारी रामदासभाईंच्या अतिशय जवळच्या सहकारी आणि मुख्य म्हणजे आम्ही एकाच भूमीमधनं येतो, ते म्हणजे खेड तालुका, त्या सन्माननीय आमच्या भोसलेताई, त्यानंतर तरुण तरुणांमध्ये चांगला उत्साह निर्माण करणं, त्यानंतर गेल्या अडीच तीन वर्षापासून ज्या भूमिकेमध्ये आपण आहोत ही भूमिका स्वीकारत असताना शिवसेना खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा जनसामान्यांपर्यंत पोहोचवणं हे काम अतिशय उत्तमरित्या करतात. ते तो कुणाल असेल, त्यांचे सर्व सहकारी असतील, आमचे ज्योतिताई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील आणि विशेष म्हणजे सुभाष कांता सावंत यांची मी काय ओळख करून द्यायची गरज नाही, शिवसेनेचा ढाण्याक वाघ म्हणून त्यांची गेल्या अनेक वर्षांपासूनची ओळख आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक आंदोलनं, अनेक तिथे मोर्चे आणि शिवसेना वाढीमध्ये त्यांचा या विभागामध्ये नक्कीच सिंहाचा वाटा राहिलेला आहे. त्यांचे सर्व सहकारी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व माजी नगरसेवक, माजी विभाग प्रमुख, सर्व पदाधिकारी यांच्या मेहनतीमुळे हा कार्यक्रम यशस्वी होतोय. ह्या मालवणी जत्रेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला आयोजनामध्ये ते सर्व आपले शिवसैनिक बंधू भगिनी मातांना थोडक्यातच बोलून अधिक वेळ घेणार नाही, परंतु ज्या वेळेस कुणाला आणि त्याची सर्व टीम ह्या कार्यक्रमाचं निमंत्रण घेऊन आली होती त्यावेळेला ताई आपलं आयोजक म्हणून तिथे नाव मी वाचलं आणि आपलं प्रमुख मार्गदर्शक म्हणून तिथे नाव मी वाचलं. दोन कारणांमुळे आज मी इथे आलोय. आपला सर्वांना माहिती आहे, आपण तीन वर्षापूर्वी सर्वांनी सर्वांनी जो निर्णय घेतला, आपण कधी कधी असे निर्णय घेत असताना आपण भावनिक होतो आणि भावनेच्या आरी येऊन अनेक शिवसेने तिथे दबावाखाली होते की आपण हा निर्णय घ्यायचा कसा. परंतु आपण त्यावेळेला शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्याला पहिलं एकदम वेगळं वळण दिलं गेलं, परंतु हळूहळू प्रत्येकाच्या लक्षात आलं की नक्की राजकारण काय होतंय. माननीय शिंदे साहेबांनी हा उठाव कशा करता केला ह्याची कारण, खरी कारण जेव्हा जनतेपर्यंत पोहोचायला सुरुवात झाली, शिवसैनिकांपर्यंत जेव्हा सुरुवात झाली, आणि त्यावेळेला खरी वस्तुस्थिती प्रत्येकाच्या लक्षात आली. आणि त्या सुरुवातीला आपण सर्वांनी मिळून जो संघर्ष केला आणि त्या संघर्षाचा परिणाम आज महाराष्ट्रामध्ये वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अपेक्षित असलेलं सरकार आज राज्यामध्ये बसले, त्याला कारणीभूत आपण सर्व शिवसैनिक आहोत हे आपण विसरून चालणार नाही. होय, आपण आहोत. शिवसैनिकांनी जर का अडीच तीन वर्षापूर्वी हा निर्णय घेतला नसता तर आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार नसतं. आणि आज ते राज्य कसं असतं, कशा पद्धतीने चालत असतं यावरती मी आज बोलणार नाही, ते आज हे व्यासपीठ नाही. परंतु ह्या प्रमुख कारणासाठी आलो की आपण सर्वांनी जो धाड-, धाडसी निर्णय घेतला त्यामध्ये आपण सर्व सहभागी होतात. आणि अशा वेळेला ठीक आहे, माझी कहाणी वेगळी आहे, तो निर्णय मी घेतला, मी सर्वात तरुण आमदार होतो वगैरे, तो विषय वेगळा राहिला. पण दुसरं कारण म्हणजे अर्थातच शेवटी मुंबईमध्ये शिवसेना मोठी करण्यामध्ये महाराष्ट्रामधील कुठल्या विभागाचा सर्वात मोठा वाटा असेल तर तो माझ्या कोकणाचा वाटा आहे, आणि हे कोणालाही नाकारून चालणार नाही, हे कोणीही नाकारू शकत नाही. कोकणवासियांनी मुंबईमध्ये शिवसेना वाढवली, कोकणवासियांनी मुंबईमध्ये शिवसेना रुजवली. वंदनीय बाळासाहेबांनी मालवणी जत्रेची जी संकल्पना समोर आणली ते आपल्या मुंबईमध्ये असलेल्या कोकणाचा जो सहभाग होता, शिवसेना वाढीमध्ये जो सहभाग होता, त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात आली. कोकणामध्ये असलेला आपला ग्रामीण भाग, आपला सर्वांना माहिती आहे की दहावी बारावी मुलं शिकली, मुली शिकल्या की त्या सगळ्या मुंबई, पुणा, ठाणे आता शहरामध्ये येऊन बसतात. आमच्या आता गावं रिकामी होत चाललेली आहेत. आम्ही आता प्रयत्न करतोय, आज मी कोकणामधला आमदार म्हणून माझे देखील प्रयत्न चालू आहेत की माझ्या मतदारसंघामध्ये रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे. परंतु आपल्या मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने कोकणवासियांच्यामुळे शिवसेना वाढली हे कोणाला नाकारून चालणार नाही. आणि म्हणून शिवसैनिकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. कदाचित वयाने मी लहान असेल, परंतु आज जी जबाबदारी माननीय शिंदे साहेबांनी माझ्या खांद्यावर दिलेली आहे, ही जबाबदारी फार मोठी आहे आणि मला याची पूर्णपणे जाणीव आहे. आणि ज्या ज्या वेळेला मुंबईमध्ये कुठलाही एखादा कार्यक्रम लहान असो किंवा मोठा असो मी अजिबात बघत नाही. शिवसैनिकांकडे निमंत्रण आलं असेल तर त्या कार्यक्रमाला मी आवर्जून जातो. त्याला अजून एक महत्वाचं कारण आहे, शेवटी त्या परिसरामधल्या गृह विभागाच्या अधिकाऱ्यांना अजून एक मेसेज गेला पाहिजे की होय, तिथला शिवसैनिक हा योगेश कदम त्याला महत्व देतो, म्हणून तुम्हाला पण त्याला महत्व द्यावं लागेल. हा देखील संदेश गेला पाहिजे, कळत न कळत गेला पाहिजे. मी उघडपणे बोलतो, आपण काही शेवटी रामनाथ भाईंचं रक्त आहे, आपण काही विचार करत नाही बोलायच्या अगोदर, खरं आहे तर खरं आहे. आणि म्हणून आपण सर्वां आपण सर्वांसोबत आज काम करत असताना एक गोष्ट मात्र नक्की आहे की जी जबाबदारी माझ्याकडे आहे, ही जबाबदारी मोठी आहे, याची मला पूर्णपणे जाणीव असताना नक्कीच माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपला हिंदुत्ववादी शिवसेना पक्ष आपण जिवंत ठेवला, आपलं धनुष्यबाण आपण आपल्याकडे आपण ठेवलं, पण हे धनुष्यबाण पेलाची ताकद ही आपल्यासारख्या मनगटामध्येच आहे, अन्य कोणामध्ये नाही. आपण पुन्हा एकदा आपण सर्वांनी सिद्ध करून दाखवलं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये.
आणि म्हणून मला वाटतं आज पक्षामध्ये ही जबाबदारी असताना आपल्या सर्वांना मी खात्री देतो की आपल्याला माझ्याकडनं ज्या काही अपेक्षा असतील, आज आपल्याकडे पाच खाती आहेत, अतिशय महत्वाची खाती आहेत. आज गृहराज्यमंत्रीपद शहरी आहे म्हटल्यानंतर आपले सगळे पोलीस स्टेशनचे आपल्या अंडर आहेत. आज महसूल राज्यमंत्री म्हटल्यानंतर आपण जिल्हाधिकारी महोदयांचा आपण विषय मांडला, आज जिल्हाधिकारी आपल्या अंडर आहेत. आपण राज्यमंत्री आपण विषय नक्की हाताळू शकतो, कुठे अडचण आहे ते अडचण आपण नक्कीच दूर करू. आपल्याकडे आज ग्रामविकास मंत्रीपद आहे, आज आपल्याकडे अन्न नागरी पुरवठासारखं महत्वाचं खातं आहे, सगळी राशन दुकानात आपल्या अंडरमध्ये आहे. मग अंत्योदय यादीमध्ये असलेले आपले राशन, ज्यांना ज्या व्यक्तींना ज्या महिलांना तिथे मोफत राशन मिळत नाही, ज्या कुटुंबांना मोफत राशन मिळत नाहीये, ते प्रश्न आपण सोडवू शकतो. आणि त्यानंतर अन्न आणि औषध प्रशासन म्हटल्यानंतर सगळ्या औषधी कंपन्या सगळ्या आपल्या आपल्या हाताखाली आहेत. आणि म्हणून मला वाटतं ह्या सगळ्या खात्यांच्या मार्फत शिवसेना पक्षाला वाढव वाढवण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज भासेल ते सगळ्या गोष्टी पूर्णासाठी हा योगेश कदम तुमच्या सोबत असेल हा शब्द द्यायला फक्त आज मी इथे आलेलो आहे, दुसरं काही नाही, फक्त हा शब्द द्यायला आज मी इथे आलेलो आहे. विशेष म्हणजे ग्रामविकास खात्याच्या मध्ये ग्रामविकास जरी खातं असलं तरी सुद्धा उमेद अभियान आज आपण मालवणी जत्रा राबवलेली आहे. अनेक महिला बचत गट उमेद अभियानामध्ये कार्यरत असतात. आता महानगरपालिकांचा हा जरी प्रश्न नसला तरी सुद्धा ग्रामीण भागामध्ये असलेला महिला बचत गट, या महिला बचत गटांना ताकद देण्याचं काम हे उमेद अभियान करतंय. आणि ह्या उमेद अभियानचा राज्यमंत्री म्हणून नक्कीच आपल्या महिला बचत गटांना आज आपण ताकद द्यायचं काम करतोय. काही दिवसांपूर्वी सरसचे इथे एक्झिबिशन झालं, आपल्या सर्वांना माहिती आहे एमएमआरडी एमएमआरडीच्या ग्राउंडवरती सरसचे एक्झिबिशन होतं आणि गेल्या अनेक वर्षापासून तिथे तिथे एक्झिबिशन होत असतंय. त्या एक्झिबिशन मध्ये आपण आपल्या महिला महिला बचत गटांना प्राधान्य आपण देऊ शकतो. महाराष्ट्रातलं सर्वात मोठं ते एक्झिबिशन तिथे होतं. तर अशा सगळ्या गोष्टी, एकंदरीत माझं म्हणण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की आपल्याला आज ह्या मालवणी जत्रेच्या माध्यमातून आपला उद्देश स्पष्ट आहे की आपल्या कोकणामधल्या महिला बचत गटांना, आपल्या कोकणामधल्या तिथे व्यावसायिक करणाऱ्या सगळ्या बंधू बांधवांना तिथे एक चांगलं बाजारपेठ उपलब्ध व्हावी आणि त्या त्यामार्फत त्यांची आर्थिक उलाढाल व्हावी आणि ते कुटुंब तिथे सरसावून पुढे यावं, ही आपली प्रामाणिक इच्छा आहे, आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. की म्हणून आता आपण नवीन एक प्रयत्न आपण चालू करतोय. कोकणामधल्या ज्या ज्या महिला बचत गट असतील किंवा मुंबईसारख्या शहरामधल्या कोकणवासियांमधल्या ज्या ज्या महिला बचत गट असतील किंवा आपल्या इथे रजिस्टर असलेल्या ज्या ज्या महिला बचत गट असतील, या महिला बचत गट एखाद्या समजा कोकणातले पदार्थ तयार करत असतील, हे कोकणातले पदार्थ पश्चिम महाराष्ट्रामध्ये विकण्यासाठी तिथल्या ठिकाणी देखील आपण एक्झिबिशन आता आपण चालू करून देतोय. कारण कोकणवासियांचा पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी मुंबईमध्ये आपण हे एक्झिबिशन लावलंय खरं, परंतु मुंबईमध्ये या गोष्टी सहजरित्या उपलब्ध आहेत.
या गोष्टी सहजपणे उपलब्ध कुठे नाही आहेत तर पश्चिम महाराष्ट्रात नाही आहे. समजा एखादा आपण पुण्याच्या ठिकाणी बारामतीला जाऊन आपण कोकणवासियांचं जर का म्हणजे एक्झिबिशन लावलं त्याला दहा पटीने जास्त प्रतिसाद मिळेल. आपण अशा संकल्पना आणतोय आणि ह्या सगळ्या संकल्पना उभ्या करत असताना, राबवत असताना अर्थातच आपल्या शिवसैनिकांच्या शिवसैनिकांना ताकद द्यायचं काम तिथे आपण या सगळ्या योजनांमध्ये आपण करू, जेणेकरून ह्या मंत्रिपदाचा उपयोग फक्त मिळवण्याकरता होणार नाही. या मंत्रिपदाचा उपयोग ह्या महाराष्ट्राचं कल्याण करत असताना, आपल्या मुंबईमध्ये ह्या सगळ्या योजना राबवत असताना अर्थातच माझी पहिली जबाबदारी आहे माझ्या शिवसैनिकांना पहिली मदत झाली पाहिजे आणि मग आपण बाकीचं काम आपण करतच आहोत, तिथे आपण कुठे कमी पडत नाही. आणि म्हणून मला वाटतं अशा अनेक गोष्टी आपल्यामधला नक्कीच आपण समन्वय आपण वाढवू. आपल्याला माझ्याकडनं ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यामध्ये मी कुठेच कमी पडणार नाही हा शब्द आपल्याला देईन. मग अशी आपण म्हटल्याप्रमाणे शेवटी रामदास भाईंचा सुपुत्र आहे आणि भाईंचा सुपुत्र म्हटल्यानंतर भाईंची शिकवण आम्हाला देखील लहानपणापासून आहे. कसं काम आपल्या सर्वांचा संघर्ष आम्ही लहानपणापासून पाहिलेला आहे, माझ्याकरता नवीन नाही. आणि म्हणून आज आपण ह्या मालवणी जत्रेच्या माध्यमातून एक चांगली आर्थिक उलाढाल आपण एक सर्वसामान्य कुटुंबियांच्या महिलांना आपण ताकद देत आहे. आणि म्हणून मला वाटतं आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि सातत्याने मला वाटतं सव्वीस वर्ष, हे सव्वीसावं वर्ष मगाशी मला कोणतरी मनोगत व्यक्त करत असताना त्याचा उल्लेख केला, सव्वीस वर्ष आपण सातत्याने ही, ही, ही जत्रा आपण राबवतोय, आपल्या मनापासून अभिनंदन करतो. आणि नक्कीच भविष्यामध्ये देखील आपल्याला माझी कुठेही गर-, कुठेही जर गरज भासली, कुठेही मदत लागू द्यात, आपल्या सर्वांसाठी नेहमी मी तत्पर आहे. कुणाला त्याचा अनुभव काही दिवसांपूर्वी आलेला आहे. सकाळी चार वाजता देखील त्याचा फोन मी उचललेला आहे. आणि सग-, आणि एकदा नाही, जवळपास बसा ना, जवळपास सहा वेळा फोन करून मी अजिबात झोपलो ना अख्खी रात्र. पहिला फोन अडीच वाजता उचलला, दुसरा फोन चार वाजता उचलला, तिसरा फोन साडेसहा वाजता उचललेला आहे. आणि नक्कीच जे काही मला त्यावेळेला मदत करते सगळी मदत मी करायचा त्यावेळेला प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि म्हणून मला वाटतं आपल्या सर्वांसोबत आज काम करण्याची मला संधी मिळाली असताना मी माननीय शिंदे साहेबांचे देखील मी आभार मानेन. त्यांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवलाय, परंतु या विश्वासाला अजिबात तडा जाऊ देणार नाही. आणि शेवटी आपले जे काही प्रश्न असतील त्या प्रश्न सोडवण्यामध्ये नक्कीच माझा खारीचा वाटा असेल हा शब्द पुन्हा एकदा आपला सर्वांना देतोय.
Three double zero six one nine.
आणि शेवटी आपण सर्व शिवसेना म्हटल्यानंतर समाजकारण आपल्या सर्वांना माहिती आहे की मूलमंत्र वंदनीय बाळासाहेबांनी दिलं तर आपण सगळे पाळतोच.
Vijay Humbardekar.
ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण.
H U M B A R B B B
आता वीस टक्के राजकारणाच्या जोरावरतीच आणि ऐंशी टक्के समाजकारणाच्या जोरावरती येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये मला विश्वास आहे की ज्यावेळेला या निवडणुका आता कदाचित पावसानंतर होतील, पण ज्यावेळेस या निवडणुका होतील त्यावेळेला या ठिकाणी देखील आपला शिवसेनेचाच नगरसेवक निवडून येईल, हा देखील माझा ठाम विश्वास आहे, हा देखील माझा ठाम विश्वास आहे.
हा B L B
आणि त्यासाठी जी काही यंत्रणा लागेल, पडद्या मागून असो किंवा पडद्याच्या पुढून असो, यासाठी जी काही यंत्रणा लागेल ती सगळी यंत्रणा शंभर टक्के दिली जाईल. आपल्या शिवसैनिकांना कोणी त्रास देणार नाही, आपल्या शिवसैनिकांना कोणी पोलीस अधिकारी आपल्या शिवसैनिकांवरती अन्याय करणार नाही, याची संपूर्ण जबाबदारी माझी आहे, संपूर्ण जबाबदारी माझी आहे.
जशी काही दिवसांपूर्वी मी अंधेरी आणि जोगेश्वरी त्या भागामध्ये आपले खासदार महोदय सन्माननीय रवींद्रजी वायकर साहेबांच्या सांगण्यावर मी बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये जे काही निर्देश मी दिले त्या निर्देशानुसार आज देखील तिकडे कारवाई चालू आहे. आपल्याकडे देखील जर का एखाद्या आढावा बैठकीची गरज असेल आपण बैठक लावून टाकू. आपले सगळ्या डीसीपीना आपण बोलवू, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना आपण तिथे बोलावू. मी स्वतः त्या बैठकीला उपस्थित राहीन आणि आपल्यासोबत ती बैठक घेईन. या भागामध्ये देखील जे काही इथे चोर असतील, जे काही इथे काही काही डाका टाकणारे काही लोक असतील, जे काही इथे अपव्यवहार करणारे लोक असतील, त्या सगळ्यांना त्या सगळ्यांना आत घालण्याचं काम शंभर टक्के आपण करू. आपण कुठेही मागे पुढे बघणार नाही, शंभर टक्के होणार नाही, आता बघतो ना. आणि म्हणून मला वाटतं एकंदरीत आपण एकंदरीत आपण सर्वांनी निश्चिंत राहावं. आज शिवसेना आज आज आपण सर्व हातात हात घालून आपण सर्वांनी मिळून आपला पक्ष वाढवण्यासाठी आपण हे सगळे जत्रोत्सव आपण इथे राबवता आणि दोन्ही गोष्टी आपण इथे अतिशय प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षांपासून करताय. नक्कीच या प्रामाणिकतेचं फळ मला विश्वास आहे की आपले शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब देतील आणि त्यांची काम करण्याची पद्धत आपण जवळ सर्वांनी सर्वांनी आपण जवळ अनुभवलेली आहे. मला वाटत नाही आपल्या राज्यामध्ये असा कुठला नेता आजपर्यंत होऊन गेलेला आहे जो सकाळी चार वाजेपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांना भेटतो, असा कुठलाच नेता आजपर्यंत होऊ गेलेला नाही. वंदनीय बाळासाहेबांची तुलना आपण कोणाशी करूच शकत नाही, परंतु आज एकनाथ सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने सगळ्या शिवसैनिकांना ताकद दिली आहे आणि म्हणून रामदास भाईंसारखं कार्य शेवटी आम्ही आम्ही जवळनं पाहिलं आणि म्हणून आज सन्माननीय शिंदे साहेबांच्या मार्फत शिवसेना वाढीसाठी जे प्रयत्न होत आहेत त्यामध्ये आपण सर्व त्यांना साथ देत आहे. आणि आज पुन्हा एकदा एवढंच सांगेन की त्यांना आपल्या सर्वांच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पूर्ण करत असताना नक्कीच आपल्याला शिवसेना पक्षाकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या नक्कीच त्या पूर्ण होतील आणि आपल्या सर्वांना ताकद द्यायचं काम तिथे केलं जाईल. पुन्हा एकदा अधिक अधिक वेळ मी घेणार नाही, आपल्या सर्वांना आज मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्याकडनं कधी काही मदत लागली आपण कधीही मला सांगा, आपण नक्की त्या बाबतीत आपण इथे मार्ग काढू. ताई आपण जो इथे अंगणवाडीचा आपण इथे विषय जो बालवाडीचा आपण जो इथे विषय घेतलाय, मला नक्कीच त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत तर मला आपण सांगा. जिल्हा जिल्हाधिकारी महोदयांना आजच्या आजच माझा फोन जाईल, आपण त्यांची मी त्यांच्याशी अपॉइंटमेंट वेळ घेऊन देईन. आणि मला वाटतं उद्या वर्किंग डे आहे, उद्या मी त्यांना त्यांची वेळ आपल्याला घेऊन देतो, आपण त्यांना जाऊन भेटा आणि जे काही अडचण असेल ते मला देखील सांगा. जे काही तांत्रिक अडचण असेल म्हाडाच्या अधिकारी स्वभावासून मी बैठक त्यांना लावायला सांगतो. गरज पडली माझ्या दालनात आपण बैठक घेऊ मंत्रालयामध्ये, काही अडचण नाही. सहाव्या माळाचं कॅबिन हे आपलंच आहे, तिथे आपण बैठक लावू. आपण तिथे बैठक आणि तडकाफडकी निर्णय, आपण काय पुढे जास्त वेळ लावत नाही त्याला. त्याच्यामध्ये जे काही आपली मागणी असेल मला लेखी स्वरूपामध्ये द्या, मी लगेच बैठक आयोजित करतो, त्याच्या योग्य तो आपण निर्णय करायला लावू, योग्य ते निर्देश हे ते प्रशासनाला दिले जातील. आता म्हाडा म्हटल्यानंतर मान्य शिंदे साहेबांकडे खात आहे आणि महसूल राज्यमंत्री मी आहे, त्यामुळे आपल्याला काय अडचण नाही. एकंदर आपण तो विषय नक्कीच मार्ग लावू. जे काही तिथे बालकांची, लहान बालकांची आणि आपल्या महिलांची जे अडचण होत असेल ते आपण नक्कीच दूर करू. एकंदरीत आपल्या सर्वांचं मी आज मनापासून भोसले मी सगळ्यांचं मनापासून आज अभिनंदन करतो की आपण सातत्याने गेली सव्वीस वर्ष हा उपक्रम आपण राबवतो आणि आपल्या या उपक्रमामुळे नक्कीच सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळी ताकद निर्माण होते आणि सगळ्या इथे जेवढ्यांचे स्टॉल आहेत त्या सगळ्यांचे जी आर्थिक उलाढाल होते त्याच्यातून त्यांचा संसार चालतो, त्यांचं घर चालतं आणि तो आधार त्यांना आपण दिला, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अधिक वेळ नका इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.